नमस्ते, तुमचं नाव सांगा ना वहिनी.
कमल बाळू शिंदे,
अं, गाव?
गाव बोरी.
तुमची आता ही गाय आहे आपली, बरोबर ना?
हा.
तुम्ही ह्या गायला मिल्क चार्जर चालू केलेलं आहे. अं, किती दिवस झाले मिल्क चार्जर चालू करून?
हो, बरोबर. पंधरा दिवस झाले.
अं, तुम्हाला काय बदल जाणवतो गायीमध्ये?
अं, गायची चमक जाणवते, गाय चांगली खाते, शेण चांगलं पडतं.
हां, पहिलं कसं शेण कसं असायचं
शेण जरा पातळ शितोड्या यायच्या.
पहिला, आणि आता चालू करून किती दिवस झालेले आहे?
हा. आता चालू करून पंधरा दिवस झालेले.
अं, म्हणजे दिवाळीपासून जवळपास म्हणलं.
दिवाळीपासून जवळ
आणि ह्या पंधरा दिवसात तुम्हाला गायीमध्ये एवढा बदल जाणवतोय.
बदल जाणवतो.
ह्याच्या अगोदर काय गायला म्हणजे फरक काय जाणवला खाण्यामध्ये वगैरे काय जाण
खाण्यामध्ये ती काय कॅरेट टाकली की मग दोन तीन दिवसाला कॅरेट अर्धा अर्धी काढायची. आता चारा गाय चांगला खाते.
म्हणजे ते गाई चारा खाताना तुमचं कॅरेट शिल्लक राहायचं, दोन कॅरेट मधला अर्ध कॅरेट तुमचं शिल्लक राहायचं आणि मग ती पूर्ण चारा खायला लागली, बरोबर ना?
हा, ती काय धुवून खाते आता चांगलं. हा, ते राहत नाही आता. चारा खायला लागले. हो.
आणि दुसरी गोष्ट मगाशी तुम्ही सांगत होता दुधामध्ये बदल,
हो, दुधाला चांगली साई येते, दूध चांगलं घट वाटतं.
आणि पहिलं कसं मग,
पहिलं जरा पातळ वाटायचं.
आणि हे दूध घरीच वापरता का?
आम्ही घरी वापरतो, कमी जास्त वाटलं तर मग डेअरीला घालतो.
बरं बरं. आणि तुम्हाला पहिल्यापेक्षा आता गाईमध्ये काय काय बदल अजून जाणवत आहे?
अं, गाय अशी चांगली वाटते, चमकबाज, खाण्यात बिण्यात पोटा बिटा चांगला वाटतो असं म्हणजे.
हा किती दिवसाचा रिझल्ट आहे तुमचा?
हा फक्त पंधरा दिवसाचा रिझल्ट आहे आमचा.
आणि तुम्ही वासराचं सांगत होते आता.
वासराचं वासरू पण आमचं खराब होतं, पण आता ते सगळं त्यात ठेवायला लागल्यापासून मिक्स, त्याच्यामुळं चांगलं झाले आता.
हां,
गुटगुटीत चमक बिमक मस्त आहे, पाणी पितं, चारा भरपूर खातं.
वासरू पण.
हा, वासरू.
आणि आता आपण ह्याला किती किती चमचे देत आहे त्याच्यात?
ह्याला एक एक चमचे.
आता एक एक चमचा देत आहे.
हा, आता एक एक चमचा देतो.
हां, पहिले स्टार्टला दोन दोन दिले का एक एकच दिले?
अं, नाही, एक एकच दिले का तर आमचे दोन तीन दिवस जरा वास मारत होतं, खात नव्हते म्हणून एक एक दिले. हे खाल्लं नाही.
पहिले दोन तीन दिवस त्यांनी खाल्लं नाही, मग तुम्ही म्हणले मग परत तिला
हा, चा देतो आम्ही चांगला फुल एक एक चमचा टाकतो.
फुल एक एक चमचा टाकतो, तरी तुम्हाला एवढा रिझल्ट जाणवून आला.
हा, रिझल्ट आहे आम्हाला एवढा.
बरं बरं. आता तुम्ही तर रोज दूध वगैरे हे देता, तुम्हाला काय दुधामध्ये बदल जाणवतो?
दूध वाढून निघतंच ना.
वाढून निघले दूध.
हां, निघतंच वाढून.
आणि दुधामध्ये म्हणजे आपण जाडी साई वगैरे काय फरक जाणवतो?
नाही, येते की साहेब, येते.
तुम्ही आता वहिनी आपण चहा वगैरे पित असाल रोज, बरोबर का? तुम्ही ह्या दुधाचा चहाचा तुम्हाला दहा पाच सात दिवसात बदल जाणवला का चहामध्ये?
चांगला खमंग लागतो. खमंग फरक, हो, बदल जाणवतो.
चहामध्ये पूर्ण तुम्हाला बदल जाणवतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पहिलं बघा चहा आपल्या जर्सी गुरांच्या याला
पातळ पातळ असं होतं.
पातळ धावतो.
आणि एक वास असतो दुधाचा.
वास हो.
आता ह्या दुधाचा वास येतो का तुमच्या?
नाही ना, वास येत, छान लागतो.
जसं म्हशीचं दूध असतं तसं
हो हो.
हो, वाटतंय.
पूर्ण वाटतंय, बरोबर ना? तुमचा काय अनुभव आहे आता ह्या?
नाही, आहे की, बरोबर आहे तीच.
<laughs> हे सांगितलं ते पूर्ण बरोबर आहे.
बरो बरोबर आहे.
बरोबर आहे.
सर, वासराबद्दलच माहिती सांगा ना, तुम्ही जे वासरू आणलं होतं ते आत्ताच.
अं, नमस्ते, माझं नाव निखिल शिंदे.
हां
हा हे जे वासरू आहे, हे डॉक्टरनी ह्याला गोचिड ताप झालता, डॉक्टरनी नो गॅरंटी दिली ह्या वासराची.
हां
पण हे आत्ता हे वासरू त्याच्यानंतर हे पंधरा ते वीस दिवसातच एवढा फरक आहे, एकदम क्लिअर.
म्हणजे आत आता आपण मागाशी व्हिडिओमध्ये बोलत होतो, बरोबर ना, की डॉक्टर म्हणले तुमचं जगलं तर नाही तर
हा तुमचं पण गॅरंटी दिली नव्हती डॉक्टरांनी, खर्च तुमच्या करायचा असा करायचा करू नका.
हां
डॉक्टरने गॅरंटी तर दिलीच नव्हती.
हां आणि मिल्क चार्जर दिल्यापासून
वासराचा फरक भरपूर फरक आहे.
फरक म्हणजे तुम्ही अं, रोजच्या डोळ्याने तुम्हाला आता दहा दिवसातच एवढा फरक दिसतोय.
हा दिसतोय.
ओके ओके, धन्यवाद.